नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर आता आहे ना क्रिशान मी मंदिरात निघालो, कारण आज एकादशी आहे ना. आता <laughs> पंढरपूर इकडं तिकडं तर नाही, पण मी ना देवीच्या मंदिरात पिल्लूला घेऊन गेलेलो ना त्या दिवशी, त्याच्यानंतर परत गेलोच नाही. तर क्रिशाला म्हटलं चला आता जाऊन येऊ आपण दोघी.
स्वाहा
आजी देवपूजा करत होती, म्हणजे देवपूजा तर झालेली, माळ जपत होती आजी. आणि पिल्लू उठलाय पण खेळतोय, पप्पा बसले. तर म्हटलं चल पटपट जाऊन येऊ. तर तुम्हाला मी आता मंदिर पण सगळं दाखवती आणि देवी पण. जो माझ्या देवाऱ्याच्या वरती फोटो आहे ना, तुम्ही दुबईला पाहिला असाल, ते देवी जोगेश्वरी माता. तर तुम्हाला पण दाखवते आणि आम्ही पण दर्शन करून येतो.
स्वाहा
<laughs> मस्त ग्रीन ग्रीन इकडं सगळं आहे की नाही. आणि क्रिशाने आज सगळ्यात एक नंबर आंघोळ केली आहे ना.
स्वाहा
मी झोपलो तेव्हाच तिने आंघोळ केलेली. तर चला आता मंदिरात जाऊ. बघा इकडून मंदिर दिसतं, कळस मंदिराचा, आणि मस्त ग्रीन ग्रीन आहे. इथं काकान त्यांनी वेल लावले कशाची तरी, काकडी का घोसाळ आहे काय माहिती, अजून लय छोटे छोटे. आणि इथून सीधं गेलं का मग मंदिर येतं. आणि हे सगळे असेच इकडचे घर आहे आजूबाजूचे.
दगड
इथून सरळ गेलं का मग इकडं आमचं घर आहे, इथून खाली. आज ऊन पडलंय, काय माहीत गरम होतंय, पाऊस येतो का नाही. काय ग
स्वाहा करायला
माती, क्रिशाला लय मजा येते का ग इकडं माती खेळायला.
माती नाही, दगड आहे सगळ्यात छोटे वाले.
हम्म हम्म
ह्याच्यानेच तर मी केक वरचं डेकोरेशन केलं होतं का काय.
केक बनवतात हे लोक चिखलाचा, आणि याच्यावर हे छोटे दगड टाकते बोलते डेकोरेशन आहे ना, चोको चिप्स.
आणि नाही तर पहिले आहे ना, आम्ही काय करतो माहिती आहे, हे चोको चिप्स नाही आहे, ह्याला केक
हम्म मग गाडी आली एका साईडला, हो चल.
केक बनवायला ह्याला आहे ना, बस डेकोरेशनचे काही मोती असतात ना इथे ते.
हम्म ढंपर आला, याला काय म्हणते माहिती, ढंपर. हम्म
स्वाहा.
कोणाला कोणाला हे झाड आठवतं किंवा पाहिलेलं आहे आणि नाव सांगा, कोणाला कोणाला माहिती आहे याचं नाव. तुला माहिती आहे क्रिशू, हे फुलाचं नाव नाही माहिती तुला?
नाही, डेझी.
डेझी नाही आहे ग, वेगळं आहे, मी तुला नंतर सांगणे आहे ना.
मग
आणि इथं सीताफळाचं झाड आलंय, हे पण किती मोठं आहे बघ सीताफळाचं झाड.
सीताफळ
याला येतात सीताफळ, पण आता नाही आलेले. आपल्या याला आलेले ना आपण आज.
मामा हे एकदम छोटे आहे बघ तिकडं, चेरी सारखे ग्रीन.
हम्म हा आता ते मोठे होईल ना, आता आपल्याला आलेले ना, घरी गेल्यावर पाहू आपण आहे ना. इथं आलं बघा मंदिर.
स्वाहा.
हा राहिला कळस. आणि ना तीन वर्ष झाले प्राणप्रतिष्ठा करून देवीची, म्हणजे मंदिर बनवल्यानंतर. पहिले होतं पण पत्र्याचं मंदिर होतं, आता असं मस्त मंदिर बनवलंय. भजन वगैरे करतात सगळे लोक, मळ्यातले काही कार्यक्रम असल्यावर नवरात्रात वगैरे. आणि इथं स्टार्टिंगला आहे ना पहिले तुळस आहे. आणि त्यानंतर इकडून एंट्री आहे आणि हा म्हणजे हा गेट आहे एंट्रीचा. आणि इकडं असं मंदिरावर डिझाईन आहे. तर पावसाचा दिवस आहे ना म्हणून पोते वगैरे ठेवलेले असं पाय पुसायला. त्यानंतर इथून एंट्री केली का इकडं पहिले म्हसोबा आहे. असं बोलतात ना देवीच्या मंदिरा म्हणजे देवीच्या पाया पडायच्या आधी म्हसोबाच्या पडायचं नाही. तर सकाळी पूजा केलेली म्हणजे सगळे हार वगैरे घातलेले. त्यानंतर इकडे ना साती आसरा आहे, म्हणजे इकडे ना एक बंधारा आहे ना तिकडं साती आसरा आहे, पण ते तिकडं पाणी वगैरे येतं ना म्हणून इकडं ठेवलेले मंदिरामध्ये. आणि क्रिशा इथं उभी आहे, गार वा मस्त हवा येते आहे. आणि इथं आहे ना होम करतात ना जेव्हा नवरात्रात वगैरे किंवा काही कार्यक्रम असल्यावर देवीचा, तर तो होम आहे झाकून ठेवला आहे आत्ता. आणि इकडं घंटी.
आणि त्यानंतर इकडून एंट्री देवीची, म्हणजे मधी आपण बोलतो ना काय बोलतो गाभारा. आणि मस्त असं आहे इकडं तोरण लावलेलं आहे. आणि हे गेट आहे ना बंद असतं, जे दर्शनाला येईल ना तेच ओपन करून दर्शन करायचं आणि परत बंद करायचं. इकडे आहे ना असे छोटेवाले लाईट लावलेले, म्हणजे असं इकडं रात्री उजेडतो. कधी रात्री येईल ना तर मी व्हिडिओ शूट करेन. त्यानंतर इथून मधी जायचं आणि मग हे राहिले माताजी, जोगेश्वरी माता. हे मुकुट वगैरे सगळे ना इथं मळ्यातले म्हणजे भाऊ काका वगैरे नवरात्रात सगळं घेऊन येतात, साज वगैरे, नथ, मंगळसूत्र, कमरपट्टा.
एवढी मोठी नथ.
त्यानंतर इथं आहे ना पावलं आहे माताजीचे. तर पूजेचं ताट, रोज सकाळी पूजा करतात पण एवढं सकाळी यायला नाही जमत आम्हाला. इथं दत्तगुरूंची मूर्ती ठेवलेली आहे. हे महादेव आणि त्रिशूळ जो की प्रत्येक देवीच्या मंदिरात असतोच. त्याचे लिंब वगैरे पण चेंज करतात सगळे. आणि याला आहे ना ही आहे परडी देवीची. पहिले नव्हते भरत पण आता मंदिर बांधल्यापासून प्राणप्रतिष्ठा केल्यापासून परडी भरतात. इकडं पण सप्तशृंगी मातेचे फोटो आहे. ही योगेश्वरी देवी आहे अंबाजोगाई. आणि इकडूनच सगळे वणीला पायी पायी जातात, तेव्हा हा फोटो पालखीमध्ये ठेवतात. पालखी बाहेर आहे, मी तुम्हाला दाखवते आत्ता. तर त्याच्यामुळं हा फोटो इथं ठेवलेला आहे. जेव्हा पालखी जात नाही तेव्हा. आणि इथं सगळे नारळ वगैरे वाहतात ना, तर ते इथं ठेवले. कोणी ओटी भरतं ते असं इथं काढून ठेवले. आणि ही पेटी आहे, ज्याला पण दान करायचं असं स्वइच्छेने ते करतात. तर असं आहे आमचं पूर्ण देवीचं मंदिर. आणि खूप श्रद्धा आहे सगळ्यांची इथं, खूपच. म्हणजे काही पण कोणी आजारी वगैरे काही पण संकट येणार असलं ना तर ते थोड्याहूनच जातं कायम. आता आमचं दर्शन झालंय, तर मग आता क्रिशा बंद कर. तू मधुर राशी ना बाहेर ये. हां कर बंद बेटा, तुला नाही लोटणार. हे घे ना अर्ध इकडं, लोट, लाव जोर. झालं आता मंदिर बंद. आणि इकडून पाठीमागे ना सगळे हे बघा, ही छोटीशी पालखी आहे. जेव्हा काही छोटं फंक्शन वगैरे असतं तेव्हा ही वापरतात. इथून असं राऊंड मारायला जागा केलेली आहे, स्पीकर वगैरे सगळं असं ठेवलेलं आहे. हे कार्यक्रम असल्यावर हे लावतात भोंगे.
मम्मा मम्मा हे स्वामी समर्थाचे आहे, त्याच्यामध्ये उशी ठेवली.
हां हां का, असं राऊंड मारून मग इकडं असं कंप्लीट करायचं.
सात
त्यानंतर आहे ना हा आहे बाहेरचा एरिया. तिथं मस्त सब्जाचं झाड आहे आणि वांग्याचं झाड आले, बी वगैरे पडलं असेल ना तर त्याला फुलं पण आले. हा सब्जा आहे. क्रिशू सब्जा बघ, आपण ते टाकीतो ना याच्यामध्ये, ते सरबत बनवतात, कोणतं ग पिंक कलरचं रुआबजा ना, तर हे बघ ह्या झाडाचे असतात ते.
हम्म.
हां, ही सदाफुली, ही जास्वंदी, इथलेच फुलं तोडून माळ केलेली वाटतं देवीला. बरेच त्याला कळ्या आलेल्या आहे आत्ता. सदाफुलीचे खूप झाड आहे, मस्त अप्रतिम दिसतंय, किती छान दिसतंय. आणि हे असं हे चिकूचं झाड आहे वाटतं का शोचं आहे,
नाही नाही ग, रिअल आहे.
पण चिकूचं आहे ना? नाही नाही वेगळंच आहे वाटतं त्याला. बघ असे छोटेसे काहीतरी आलेलं आहे.
हे रेड कलर आहे.
चिकू आहे का?
नाही ग, हे रेड आहे.
हम्म, काय माहिती, मला तर चिकूच वाटलं.
तोडले.
इथं पण परत जास्वंदी आहे.
मम्मा
जास्वंदी आणि सदाफुली जास्त आहे. हे झाड पटकन वाढतात ना म्हणून जास्त लावले. आणि हे एक मँगोचं आहे का अशोक आहे काय माहिती.
हे रेड बेरी मम्मा, रेड बेरीचे झाड आहे.
हां, रेडबेरीचं झाड आहे. आणि इकडं पालखी मोठी ती बाहेर ठेवलेली आहे. इकडं नारळाचे झाडं लावलेले जे की अजून होतील मोठे. असं आजूबाजूचं मस्त वातावरण आहे मंदिराचं. चल पिल्लू.
मम्मा, घरी गेल्यावरती मी केक बनवेल.
हा बनव.
आता तर वल्ली.
तर असं आहे आमचं मस्त मंदिर देवीचं. जय जोगेश्वरी मा. उन्हाळ्यामध्ये कसं सरपण काढून ठेवलं आहे पा काकून त्यांनी. आम्ही पण लग्नाच्या आधी असंच करायचो, ते सॉरी उन्हाळ्यात काढून ठेवायचो, पावसाळ्यामध्ये वापरायला. आणि इथं हे सगळ्यांच्या घरी हे झाड करंजी करंजी बोलतात. इथं शेड आहे पण आत्ता कोंबड्या नाही आहे, अंड्यावरच्या कोंबड्या होत्या ह्याच्याकडं, माझ्या काकाच्या मुलाकडं. मंदिरात जाऊन आल्यानंतर आहे ना नॉर्मलच रुटीन होतं एकादशीचं. दुपारी साबुदाण्याची खिचडी वगैरे बनवलेली आणि त्यानंतर रात्री आहे ना मी साबुदाण्याचे वडे बनवलेले. साबुदाण्याचे वडे सगळ्यांनाच आवडतात, तर मग मी त्यासाठी ना बनवलेले, मस्त कुरकुरीत असे झालेले. बहिणीचा मुलगा पण होता, त्यानेच ही व्हिडिओ शूट केली आहे, त्याने पण खाल्ले आणि पप्पा त्यांनी पण खाल्ले. आणि हा भोपळ्याचा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. काकां ते ना सकाळी मार्केटला जातात ना, आठ साडेसात आठला गाडी जाती तेव्हा ते सकाळीच तोडायला येतात. पण आहे ना ह्या दिवसात भोपळे ना जास्त पटापट वाढतात म्हणून काकां ते काही भोपळे रात्री तोडून ठेवतात, पण त्यांना आहे ना कॅरी बॅग नाही घालत, कारण काय होतं ना मग घाम येतो ना तर मग भोपळे खराब होतात, त्यांना डाग पडतात. त्या त्यासाठी ना ते रात्री तोडून ठेवतात, मग सकाळी ना काही तोडतात त्याला डायरेक्ट पिशवी घालूनच तोडतात आणि मग परत रात्री तोडलेले आणि त्यांना पिशव्या घालतात. तर इथं बघू शकताय माझ्या काकाचा मुलगा सकाळी साडेसहा पावणे सातलाच आलेला आणि मग मला त्याने उठवलेलं, तर मग मी शूट करायला गेलेली. अशी पिशवी घालायची आणि भोपळा तोडून मग कॅरेटमध्ये ठेवायचा, खाली पाने टाकून. आणि एका कॅरेटमध्ये अठराच भोपळे ठेवतात, पण तोडताना ते कॅरेट भरून तोडतात, मग खाली करून परत आहे ना सेम सेम साईजचे भोपळे एका कॅरेटमध्ये आणि बाकीचे अलग असे करतात. तर तुम्ही इथे बघू शकताय त्यांना प्रॅक्टिस आणि ते पटपट तोडतात. तर तो इथं पटपट भोपळे तोडत होता आणि पिशवीच्या मापाचे होतात ना ते तेव्हाच मग तोडतात. आणि एकदम एका साईजचेच भोपळे असतात, वाकडे तिकडे एखादा अर्धाच आलेला आहे. आणि हे देशी भोपळे नाही आहे आपले, आपण बाहेर जे मार्केटला पाठवतो ना बाहेर सिटीमध्ये तेवाले भोपळे. हे देशी भोपळे एवढे सरळ येतच नाही आणि एवढे असे नाजूकसुद्धा नसतात ते. हे एकदम नाजूक, याला पटकन असा हात वगैरे नख वगैरे लागलं की लगेच डाग पडतो, तसेवाले भोपळे होते हे. म्हणून डायरेक्ट आहे ना काकांना त्या आधी पिशवीच घालतात. हा माझ्या काकाचा मुलगा आहे. पिशवी डा घालायची आणि लगेचच भोपळा कट करायचा सुरीनी. खाली जे फूल येऊन सुकलेलं असतं ना ते फूल पण आधी तोडून टाकायचं आणि पिशवी घालून मग कट करायचं. छोटासा चाकू असतो त्याने. तर तुम्ही इथे बघू शकता त्यांनी इतके म्हणजे कमी वेळात पा पाच मिनटं पण नाही झाले, दोन तीन मिनटामध्ये किती भोपळे तोडले. आणि ते काय करतात ना, काकाचा मुलगा अगदी पुढं आलेला, मग काका आणि काकू मागून आलेले, कारण मला शूट करायचं होतं, मी त्याला सांगितलेलं ना. तर एक एक लाईन धरून पूर्ण स्टार्टिंग टू एंड असं तोडतात ते भोपळे. पण मग मला बोलला का तो घराजवळच त्याने तेवढ्या जागेतले तोडलेले का तुला लांब नाही होणार ना म्हणून शूट करायला. तर जेवढे जेवढे मोठे मोठे दिसले ना तेवढे तेवढे त्यांनी तोडून घेतले. आणि एका रात्रीमध्ये ना भोपळा भरपूर मोठा होतो. हे मोठे मोठे आहे ना रात्री तोडेल सगळे.
सकाळी पण मोठं झालं.
हे आता एका जाळीत अठरा. आता तुमचा आवरच तर तो परत झोपणे. <laughs> काय मोठा माणूस भेटायला आलाय.
हम्म, सकाळी सकाळी येत होते.
हम्म.
घ्या.
रात्रभर होतो पण मी लय लांब होतो तिकडं. ते नाही का डबल ए काय डबल ए कुल स्टोरेज नाही का तिथं होत.
हां हा का?
त्याचा पण आवाज येईल.
आता जाऊन द्या.
बारीक घे ना कवळे वांगी.
<laughs>
हां,
रात्री
काकाला होय ते कॅरेट खराब आहे.
बारीक बारीक टाकले, मोठे नको टाकू.
ना
तुम्हाला
कधी
गाडीचा बड्डे होता वा, गाडी इथं सजवली बिजवली, उमा इथंच होती.
नाही नाही म्हणे का तुम्हाला फोन केला होता ना.
हा रे, हा का? टाका ना याच्यात.
व्हिडिओ का
हा <laughs>
तिकडे भाजी महागच असेल ना तुमच्याकडे?
हा मग बाद झाले दादा.
बस ते काकाला पण
हा काढ ते, बाद झाली एक एक भाजीचे, मग ते खराब होऊन जातात ना.
हा परदेश परत येते
हम्म बस बस, thank you.
का हो?
रिसल्या मोकळ्या असतात ते.
निवडून निवडून होईल सकाळी जाईल सोडून ठेवला त्यांना.
मंजुळा चालली भरून. मंजुळा नाव टाक तिचं. मालकीन मालकीन.
मालकीन मालकीन बाई.
नावाने सेम.
हा.
आपल्या साहेबांनी एवढं मोठं करून ठेवलेलं आहे दूध संघ, साखर कारखाना आहे, त्या माध्यमातून तुम्हाला करू शकता तुम्ही. आणि तुमच्याकडे बरेचसे तुमचे घरचे पण त्या साहेबांशी निकटवर्ती आहेत. मॅडम, एक विनंती आहे की आमच्या मळ्यासाठी एक म्हणजे महिला बचत गटाचा मार्फत एक दूध संकलनाचा प्रपोजल आहे, एक पायदिंडी सोहळा वणीला जातो, तर तुमच्या एकविरा फाउंडेशन मार्फत आम्हाला थोडी मदत हवी आहे, तर त्याच्यासाठी एक लेटर देतो मी. अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी ते मॅडमला द्या.
त्याच्यासाठी आपण ज्या आपल्याला दिंडीला भांडे लागतात आणि आमचा एक उपक्रम आहे की ते जे भांडे चारशे पाचशे लोकांचा स्वयंपाक जो होणार आहे तर इथं मळ्यातल्या गावातले जे गरजू गरीब लोक असतील त्यांना आम्ही निःशुल्क देणार आहे ते भांडे वापरायला. कोणाच्या घरी कार्यक्रम असेल काही असेल म्हणजे त्या तुमच्या फाउंडेशनतर्फे एक आम्हाला मदत पण होईल आणि तुमचं पण एक सामाजिक तुमचं आम्ही बघतो फेसबुकला इन्स्टाला तुमचे हो खूप प्रयत्न असतात.
छोटे मोठे कार्यक्रम जे असतात
म्हणजे काहीतरी आशा आहे आम्हाला हे व्हावं, कारण की
म्हणजे वणीला पायी जाणाऱ्या
पाहिजे हो भांडे आम्हाला स्वयंपाकाला भांडे लागतात ना, पातेले वगैरे शेगडे वगैरे.
जे घरी असं कार्यक्रम असतात, कोणाचा छोटा मोठा साखरपुडा असेल किंवा सुपारी, तर त्यांना ते आम्ही फ्री देण्याचा प्रयत्न करणार आहे.
आणि इथं ह्या ह्या मंदिरात जवळजवळ आहे ना फ्री देणार, म्हणजे आमच्या आपल्या संस्थेमार्फत एक उपक्रम पण होईल.
असं जे गावातून आणायचं हे करायचं तर
आणि इथं तीन दिंड्या येतात, ते म्हणजे पंढरपूरला जाणारी येते ती एक आहे, परत आपल्या आळंदीची एक येते, जेजुरीची. मग त्यांचा एक म्हणजे कार्यक्रम हा चालूच असतो इथं आमच्या मंडळातर्फे.
आणि नवरात्रामध्ये आम्ही आमच्या आमच्या परीने जेवढं आम्हाला शक्य होईल तेवढं नऊ दिवस जेवण वगैरे असं फराळाचं वगैरे करतो.
नऊ दिवस आहे ना भंडारा असतो. आपले सत्यजित दा दादा पण येऊन गेले, त्यांच्याशी पण भेटलो होतो मी, पण फक्त लेटर ते बोलले आपलं ते हां तुमचा तो आता आता नवीन हां त्याला पण सांगितलं, त्याला पण म्हणजे तो तेवढं बघा फक्त त्या महिलांसाठी फक्त. हां
व्हिडिओ थांब ना, तेवढं तर संपू दे. हात बघ, वास काय भारी येतो ना याचा, गोड गोड. या चाराकुटी मशीनमध्ये ना गिन्नी वगैरे सगळंच कुटलं जातं, पण माझ्या भावाने ना आज गवत पण कुटून बघितलेलं आणि तुम्ही बघू शकताय गवतसुद्धा एवढं बारीक आणि मस्त झालेलं. तो म्हणे जाऊ दे, याच्यामध्ये ना थोडंसं काँग्रेस होतं तर ते कडू लागतं ना, तर म्हणे मग गायांना कडू लागन, तर त्याने ते सुद्धा आहे ना कुटून खाऊ घातलेलं गवत. आणि इतकं छान असं बारीक झालं आणि इतकी गोड स्मेल येत होती ना का त्याची का बास कधी जसं आपण काही पण असं नाही शेंगा वगैरे खातो तशी मस्त गोड अशी स्मेल येत होती. आणि मग त्यांनी ते पण मिक्स करून टाकलं आणि मस्त गायांनी ना छान असं खाल्लं. तुम्ही बघू शकता किती छान बारीक झालेलं. तर अशी होती आजची व्हिडिओ. मी सगळे ना शूट करून छोटे छोटे व्हिडिओ मिक्स करून एक ब्लॉग तयार केला आहे. आणि खूप पाऊस चालू असल्यामुळे ना मला एडिट करायला जमलंच नाही. आता दोन दिवसापासून पाऊस नव्हता तर मी एडिट केला आहे ब्लॉग आणि टाकला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग तुम्ही पूर्ण बघितलाच असं नक्की सांगा. आपण भेटू परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि व्हिडिओ खूप खूप लेट आल्याबद्दल माझे मनापासून सॉरी.